मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. जिल्हा परिषद पदभरतीतील आरोग्य सेवक 40% व आरोग्य सेवक 50% या दोन पदांचे जे नॉन पेसाचे आता पेपर झाले होते त्या पदांचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक वेबसाईटवरती निकाल आता अपलोड होत आहे. सर्वप्रथम 40% या पदाचे जास्तीत जास्त वेबसाईटवरती निकाल लागलेले आहेत. मित्रांनो, जेवढे पण निकाल आलेले आहेत त्या सर्व निकालांची PDF आपल्या YBD Academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती आपण अपलोड केलेली आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला स्वतःला डाउनलोड करायची असेल तर सर्व जिल्ह्यांनुसार वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. वेबसाईटला भेट द्यायची. आता 40% निकाल लागलेले आहेत. येत्या 2 ते 3 तासामध्ये किंवा उद्या 100% 50% या पदाचे सुद्धा निकाल लागून जातील. मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा परिषद पदभरतीतील आरोग्य सेवक 40 किंवा 50% पदासाठी अर्ज केला असेल, तुम्ही परीक्षा दिली असेल तर ते सर्व पदांचे निकाल आता लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचे मार्क इथून बघू शकता आणि इतर विद्यार्थ्यांना किती मार्क मिळाले तर ते सुद्धा बघू शकता. तर अशाच प्रकारची रेग्युलर अपडेट माहिती बघण्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा आणि सोबतच तुम्हाला काही महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे ती आता जाणून घेऊया. उपयुक्त असे पुस्तकं आहेत मित्रांनो. स्पेशल GS साठी यामध्ये संपूर्ण इतिहास, संपूर्ण भूगोल म्हणा, संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज म्हणा, त्यासोबतच संपूर्ण सामान्य विज्ञान म्हणा, भारतीय अर्थव्यवस्था व संगणक म्हणा, पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, तंत्रज्ञान, पर्यावरण या प्रकारची जे पुस्तकं आहेत, म्हणजे जे पोलीस भरतीसाठी आपल्याला टॉपिक आहे GS साठी, ठीक आहे, तर सर्व जे पुस्तके आहेत सेपरेट सेपरेट नोट्सच्या माध्यमाने आपल्यासाठी उपलब्ध झालेले आहेत मित्रांनो. प्रत्येक या 6 पुस्तकांपैकी प्रत्येक पुस्तकाची किंमत फक्त 99 रुपीज ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला जर एखाद्या टॉपिकचा अभ्यास करायचा असेल तर संपूर्ण टॉपिकचा अभ्यास एका पुस्तकाच्या मध्ये नोट्सच्या माध्यमाने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. त्यासाठी स्पेशल GS साठी तुम्ही हे पुस्तकं वापरू शकता. त्यासोबत पुढील पुस्तकं जर म्हटलं तर पुढील आपल्याला हे पुस्तकं वापरण्यासाठी महत्त्वाचे असणार आहे पोलीस भरती नोट्स. यामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण दिलेलं आहे, मराठी शब्दसंग्रह दिलेला आहे, अशाच प्रकारचे हे पुस्तकं असणार आहे. आणि तांत्रिक वाहन चालकसाठी आपल्याला इथं हे पुस्तक दिलेलं आहे, ठीक आहे, तर त्यासाठी हे सुद्धा आपल्याला 3 नवीन पुस्तक आलेले बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे. पुढे अजून जर म्हटलं तर बघा आपल्याला तांत्रिक वाहन चालकसाठी मागील प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. अजून खाली जर म्हटलं तर महाराष्ट्रातील 36 जिल्हे त्यासाठी या पुस्तकामध्ये नोट्स दिलेले आहेत. म्हणजे यामध्ये आपल्याला कशा प्रकारचं दिलेलं आहे, एखादा जो टॉपिक आहे तो टॉपिक पूर्ण एकाच पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे आणि प्रत्येक जे पुस्तक असणार आहे सेपरेट एका टॉपिकवरती असणार आहे आणि प्रत्येक पुस्तकाची जी किंमत असणार आहे, ज्या नोट्स आहेत त्याची किंमत असणार आहे फक्त 99 रुपीज. तर यामध्ये आपल्याला एखादा टॉपिक पूर्ण करायचा आहे, त्यासाठी टॉपिक पूर्ण करण्यासाठी अतिशय उपयुक्त या नोट्स आपल्याला स्मार्ट स्टडी पब्लिकेशन कडून उपलब्ध झालेले आहेत.
त्याचप्रकारे चालू घडामोडीसाठी आपल्याला चालू घडामोडी 75 प्रश्नपत्रिका संच हे देखील पुस्तक बघण्यासाठी भेटेल. पुढे जर म्हटलं तर आपल्याला चालू घडामोडी 2024चं लेटेस्ट पुस्तक बघण्यासाठी भेटेल. आणि जर तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका एकाच पुस्तकामध्ये पाहिजे असेल तर त्यासाठी पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता. त्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिकेचा संच तुम्हाला एकत्रित बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, जेणेकरून परिपूर्ण पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर यासाठी तुम्हाला हे पुस्तकं बघण्यासाठी भेटतील. सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड करून आपल्याला उपलब्ध झालेले आहेत, तर नक्कीच यांचा तुम्ही वापर करू शकता आणि व्यवस्थित अभ्यास करू शकता.